नमस्कार, कृष्णाईमध्ये स्वागत आहे सर्वांचं आणि यूट्यूब चॅनलमध्ये सर्वचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण 5-6 दिवस झालं व्हिडिओ नव्हता बनवला यूट्यूब चॅनलला, तर 5-6 दिवसानंतर आज एक व्हिडिओ बनवतो आहे आणि खूप छान आणि खूप सुंदर डिझाईनचे मंगळसूत्र बनवून ठेवलेत आपण. 9 ते 10 डिझाईन आहेत आपल्याकडे, कस्टमरच्या चॉईसनुसार बनवले आहेत. एकदम छान आणि सुंदर डिझाईनमध्ये बनवले आहेत. पाहिले तर तुम्हाला घेऊशी वाटणार लगेच. आपण तसेच डिझाईन ते दाखवणार आहे तुम्हाला, जस्ट मिनिटात दाखवणार आहे, तर ते बघू आपण. ज्या डिझाईन आपण बनवलेल्या आहेत एकदम छान सुंदर डिझाईनमध्ये मंगळसूत्र बनवलेले आहेत. पेंडलमध्ये पण आहेत आणि वाट्यामध्ये पण बनवलेले आहेत. एकदम सुंदर सुंदर डिझाईनमध्ये क्वालिटी प्रोडक्ट आहेत, गॅरंटेड, आणि आपण स्वतः बनवतो तर कस्टमरच्या चॉईसनुसार आपण बनवून देतो. तर कस्टमरला जसं पाहिजे असेल डिझाईन तसं बनवून देऊ. कलरमध्ये पाहिजेत, कुंदनमध्ये, क्रिस्टलमध्ये किंवा ऑक्साईड पॉलिशमध्ये. जसं की आता हे विक्टोरियन पॉलिशमध्ये डिझाईन बनवलेले आहेत. एक नवीन डिझाईन आहे विक्टोरियन पॉलिशमध्ये, एकदम छान सुंदर आहे. त्याला वाटी पण विक्टोरियन पॉलिशमधलेच डिझाईनची वाटी त्याला पण. याच्यामध्ये एकदम कुंदनमध्ये एकदम छान आणि सुंदर डिझाईनमध्ये. आणि आपल्याकडलं सगळ्यात फास्ट चालणारा आयटम, सगळ्यात जास्त आत्तापर्यंत जेवढे मंगळसूत्र दिले आपण ह्या डिझाईनमध्ये बनवून दिलेले आहेत. एकदम सुंदर सुंदर डिझाईन आहेत. वाटी पण खूप चालते ते, सोन्यासारखे हुबेहूब सोन्यासारखे डिझाईन्स आहेत आपल्याकडे, पण सोन्याच्या नाही, सोन्याला लाजून असे दागिने आहेत आपल्याकडे. आणि ते भेटतात चिंचवडगाव चापेकर चौक कृष्णाई पर्ल शॉपिंगमध्ये भेटतात. आपलं शॉप आहे चिंचवडगाव चापेकर चौकामध्ये, म्हणजे नेवाळे मिसळच्या समोर शॉप आहे आपलं. तर आपण अजून व्हरायटी बनवणार आहे आणि तेही दाखवणार आहे आपण. यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. नमस्कार.